नमस्कार रसिक हो, सप्रेम नमस्कार विनंती विशेष या आपल्या कार्यक्रमात मी शिल्पा मठपती आपलं स्वागत करते. आजी आजोबा, दादाताई, मिस्टर अँड मिसेस कुटुंबातील प्रत्येकासाठी आपला कार्यक्रम सप्रेम नमस्कार विनंती विशेष. ऐकूयात दिनविशेष. आज दिनांक 14 मे 2024, वार मंगळवार, वैशाख मास शुक्ल पक्ष, क्रोधीनाम संवत्सर, सप्तमी, पुष्य नक्षत्र, धर्मवीर संभाजी महाराजांची आज जयंती आहे. रसिकहो, जीवनाची सांगता ही ना.धो. महानोरांची कविता आपण ऐकणार आहोत. रसिकहो, आपण पाहतोय सध्या कलियुग चालू आहे, त्यामुळे सर्वत्र कलीचं म्हणजेच राक्षसाचं म्हणजेच स्वार्थी, अहंकारी, मतलबी, वयाची सहानुभूती मिळवून मीच कसा श्रेष्ठ याची प्रौढी गाजवणाऱ्याचे राज्य सुरू आहे. मात्र वेळ आल्यावर ज्याच्या त्याच्या कर्माचा हिशेब तो भगवंत घेतच असतो आणि आपण जाणतोच, भगवंताचा वार संहार असतो, त्याच्या कोपातून सुटका नाही. अशा वेळी भलाईनं जगणाऱ्यांचं जगणं कठीण होतं. मात्र जीवनाची सांगता किती गोड होते हा भाव विशद भावना दाटून आणतात आणि वाटतं कलीचा कलकला कितीही असो, जीवनाची समृद्ध सांगता ही भलाईनं जगणाऱ्यांचीच होते, सत्याचीच होते. हाच भाव विशद करणारी कविता आपण ऐकूयात, जीवनाची सांगता, ना.धो. महानोर. मीच माझा एक कल्ली एकटा चालीत गेलो, मीच माझा एक कल्ली एकटा चालीत गेलो, आडवाटेने पिसाटांच्या परी बेहोश झालो. ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता, मात्र पायीच्या बळाला जागता आवेग होता. ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता, मात्र पायीच्या बळाला जागता आवेग होता. ना क्षिती होती कशाची मीच मला उधळीत गेलो, अन धुळीच्या लक्तरांची लाज गुंडाळून आलो. मज कळेना चालताना दुःख कैसे फूल झाले. वा, मज कळेना चालताना दुःख कैसे फूल झाले, अन कुणाचे दिव्य आशीर्वाद मज घेऊन आले. किती सुखद धक्का देणारी ही भावना. अन कुणाचे दिव्य आशीर्वाद मज घेऊन आले, अक्षरे चुरगाळता मी अमृताचे कुंभ प्यालो. अक्षरे चुरगाळता मी अमृताचे कुंभ प्यालो, अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो, अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो.
धन्यवाद. रसिको हो, आपणही या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. कथा, कविता, बोधकथा, विनोद, चुटकुले याची जर आपल्याला आवड असेल आणि हे कला अवगत असेल तर नक्कीच ऑडिओ करा आणि आम्हाला नक्की पाठवा. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. पुन्हा भेटू याच कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.